पैलवान आंबे हातवीज, सावर्णे विरुद्ध आंबे हातवीज. इनाम काय इनाम? एक ढाल आणि तुमचे किती आहेत? त्यांना चला, मैदानाच्या मध्यवर्ती चाललेली कुस्ती अतिशय तुल्यबळ तुल्यबळ आणि चपळ असे हे दोन्ही पैलवान. भवानी साहेब यांच्या हातामध्ये असलेला पैलवान एक ढाल आणि 100 रुपये असे इनाम लावण्यात आलेलं आहे.
विजयभाऊ तुम्ही जरा कुस्तीवर लक्ष केंद्रित करा.
या पैलवानाला जोड द्या.
अक्षरशः आणि भवानी साहेब आपण पैलवान फिरवायचे.
पैलवानांनी जरा मध्यावरती घ्यायचे, पंचांनी जरा कुस्ती मध्यावर घ्यायचे. पांडुरंग बावरे साहेब यांच्या हातामध्ये असलेला पैलवान एक ढाल आणि 100 रुपये असा इनाम या पैलवानावरती लावण्यात आलेला आहे. त्याला जोड द्या जोड. चला चला सोडून द्या, चला दुसरा घ्या. पांडुरंग बावरे साहेब यांच्या हातामध्ये असणारा पैलवान एक ढाल आणि 100 रुपये, एक ढाल आणि 100 रुपये असा इनाम लावण्यात आलेला आहे. या पैलवानाला जोड द्या जोड. मध्ये घ्यायची कुस्ती. पंचांनी जरा व्यवस्थित लक्ष ठेवायचे, कुस्ती मैदानाच्या मध्यावरती घ्यायचे. अतिशय अतिशय रंगतदार कुस्ती या ठिकाणी मैदानामध्ये पाहायला आपल्याला भेटते. हा चला इथं मध्ये ठेवा, मध्ये ठेवा, इथं मध्ये ठेवा. धरा ही कुस्ती धरा, ढाल धरा ही. बाबा मेरे पाटील आणि संजय कदम साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी या ढाली आखाड्यासाठी देण्यात आलेला आहे. दोन्ही मान्यवरांच्या मनापासून या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. कोणाच्या हस्ते लावायचे? पाऊस या ठिकाणी अगदी तोंडावरती आहे. कुस्ती लावायचे का? केरभाऊ गोडे, चला केरभाऊ गोडे यांच्या हस्ते ही कुस्ती लावली जाईल. अशोक मामा यांच्या हातात द्या दोन्ही पैलवान. आणि चला पटकन, पावसाचं वातावरण झालेलं आहे, जवळजवळ पाऊस या ठिकाणी पोहोचणार आहे. उजव्या हाताचा पैलवान हा जवळे साकूर मांडवे, जवळे विरुद्ध साकूर मांडवे. कुस्ती निकाली झाली तर 300 रुपये तुमचे. चला पैलवानांनी सुरू करायचे कुस्ती. पाऊस तोंडावरती आहे, सर्वांनी थोडस सहकार्य करायचे.